ई श्रम कार्डबद्दल तुम्हा सर्वांसाठी एक आज आनंदाची बातमी आहे. तर ज्यांनी e shram card काढलेले आहेत तर अशांना आता फायदा होणार आहे. तर ई श्रम कार्डसाठी जे काही इथे पात्रता आहे सोळा ते एकोणसाठ वर्षापर्यंत तुम्ही ज्या योजनेसाठी पात्र ठरणार आहात, यासाठी जर तुम्ही फॉर्म भरलेला नसेल तर फॉर्म कशाप्रकारे भरायचे आहे. त्यानंतर ई श्रम कार्डचे जे काही फायदे आहेत जे काही आता न्यूजपेपरमध्ये इथे आलेले आहेत, या योजनेच्या अंग अंतर्गत जे काही संघटित क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वयाच्या साठ वर्षानंतर दरमहा तीन हजार रुपये जे काही पेन्शन योजनेच्या तरतुदीनुसार या योजनेच्या अंतर्गत दोन लाख रुपयाचा मृत्यू विमा आणि जे काही तुम्हाला आर्थिक मदत देण्याचे जे काही तरतुद यामध्ये करण्यात आलेले आहेत. तर ज्यांनी e shram card काढलेले नसेल तर अशांनी e shram card काढून घ्या. त्यानंतर ई श्रम कार्डसाठी तुम्हाला आधार कार्ड, बँकेचं पासबुक, त्यानंतर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तर घरबसल्या तुम्ही तुमचं e shram card बनवून जे की म्हणजे महिन्याला तीन हजार रुपये तर मिळवू शकता. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर जर याचे तुम्हाला फायदे पाहिजे असेल, सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला e shram card असं तुम्हाला टाकायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला पहिले जे लिंक येईल ई श्रम यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ई श्रमचं जे काही ऑफिशियल पेज आहे इथून लॉग इन होऊन जाल. तर यामधून तुम्ही तुमचं ई श्रम कार्डसुद्धा अपडेट केलेलं नसेल तर इथून अपडेट करून घ्या. त्यानंतर बरेच जणांनी e shram card काढलेले आहे. त्यानंतर भरपूर राज्यांमध्ये म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये अधिक कोणाला पैसे जमा झालेले नाही. तर जशी काही अपडेट येईल तर सर्वात पहिले तुम्हाला आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. तर इथं आल्यानंतर तुम्हाला गो टू मेन पेज या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपण जे काही याचं ई श्रम कार्डचं ऑफिशियल पेज आहे यावरती एंटर व्हाल. तर ज्यांनी e shram card काढलेले आहे आता पोर्टलसुद्धा इथं अपडेट झालेले आहेत. तर ज्यांनी e shram card काढलेलं नसेल तर सर्वात पहिले इथं मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तर डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर आपली जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तिथून डेस्कटॉप साईट होऊन जाईल. तर ज्यांनी e shram card काढलेले न असेल पण भरपूर दिवस झालेले असेल तर अशाने e shram card update करून घ्यायचे आहे. त्यानंतर जर ई श्रम कार्डबद्दल तुम्हाला काही अडचणी असतील व तुम्ही जर काढलेले नसेल तर ते कशाप्रकारे काढायचे आहे, e shram card काढताना कोणत्या चुका करायचे नाही, जे की इथं मंथली तीन हजार रुपये पेन्शन योजनासुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेले नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.